मनामध्ये करुणा उत्पन्न आली म्हणजे माय दया आली, कोणाला बी दान दिलं तर चालते का, त्याचा दुष्परिणाम होतोय. तर त्याच्यापासून वाईट गोष्टींना आपण आधार दिल्यासारखं होईल. आपण दिलेले दान वाईट गोष्टीसाठी उपयोगात आणल्यासारखं होईल. आंधळेपणानं जर आपण दान दिलं तर, आंधळेपणानं जर आपल्या करुणा उत्पन्न झाली, करुणेपोटी आपण त्याला जर काही दया दाखवून हे केलं तर त्याच्याच ते सुद्धा वाईट गोष्टीला आधार दिल्यासारखं होईल, संभव आहे ना हो. तर त्याची सुद्धा चिकित्सक बुद्धीने आपण प्रज्ञा आपली समज देत असताना ही समज सगळ्या गोष्टी करून ते काय खरोखरच तो नेणारा आपण ज्याला दान देत आहोत, ज्याच्यावर दया दाखवत आहोत, ते वाईट गोष्टीकडे त्याचा वापर होणे, आपण दिलेले दान, आपण दाखवलेली दया, तर पारमितेची प्रत्येक करती हे प्रज्ञा पारमितेच्या कसोटीला उतरली पाहिजे. जे काय 10 शील मार्ग आपण काल बघितले.